नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता पाचवी गणिताचा घटक चाचणी क्रमांक दोनचा पेपर जो वीस मार्कांसाठी दिलेला आहे तो कसा सोडवायचा मी तुम्हाला इथे शिकवणार आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सो प्रश्न पहिला आहे रिकाम्या जागा भरा. हे चार गुणांसाठी प्रश्न म्हणजे प्रत्येकी एक गुण असणार आहे. तर प्रश्न आहे, ज्या संख्येचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात ती संयुक्त संख्या असते. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर आणि आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. एक मिनिट म्हणजे साठ सेकंद. या संकल्पना तुम्ही कायम लक्षातच ठेवायच्या. योग्य जोड्या लावामध्ये पण चार गुण आहेत. यासाठी चौरसाचे क्षेत्रफळ तुम्हाला ब गटामध्ये दिलेले आहे माहिती. तर चौरसाचे क्षेत्रफळचं उत्तर आहे बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. आयताची परिमिती म्हणजे चार नंबरचं उत्तर आहे दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. एक किलोमीटर म्हणजे एक नंबरचं उत्तर आहे एक हजार मीटर. आणि चौथा प्रश्न आहे चौरसाची परिमिती म्हणजे चार गुणिले बाजूंची लांबी. सो ही झाली याची उत्तरे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. हा, तर खालील उदाहरणं सोडवायची आहेत पाच आणि आठचे विभाजक. तर पाचला भाग जाणाऱ्या एक आणि पाच विभाजक आहे, आठचे विभाजक आहे एक, दोन, चार आणि आठ. पुढचा प्रश्न दिला आहे खालील आकृतीची परिमिती काढा. त्याचं उत्तर आहे सर्व बाजूंची बेरीज करायची आहे. सात अधिक सोळा अधिक वीस अधिक चौदा, उत्तर आहे सत्तावन्न सेंटीमीटर. पुढील प्रश्न बघूयात. खालील पूर्णांक दशांश रूपात लिहा, म्हणजे नऊ पूर्णांक एक दशांश चं उत्तर येणार आहे नऊ दशांश एक. त्रेपन्न छेद शंभरचं उत्तर येणार आहे शून्य पूर्ण त्रेपन्न. आता इथे पाच दशांश दहा चं उत्तर येणार आहे शून्य point five zero point five. आता पुढे लिहूयात आपण, हे शाब्दिक उदाहरण आहे. एका पाण्याच्या पिंपात एकशे पंचवीस लिटर पाणी मावतं, त्यापैकी सत्त्याण्णव लिटर पाचशे मिली पाणी वापरलं तर पिंपात किती पाणी उरेल? आता हे गणित वजाबाकीचं आहे आणि आपलं उत्तर येणार आहे सत्तावीस पॉईंट पाचशे लिटर. तर या प्रकारे आपण इथे पूर्ण पेपर सोडवला आहे आणि तुम्ही अशाच प्रकारे प्रश्नपत्रिका सोडवा, जास्तीत जास्त मार्क मिळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.